नऊ टक्क्यामधून साडेतीन हजार कोटी तुम्ही लाडक्या बहिणीला देताय, आम्हाला राहिलं काय मग याच्यामध्ये? आणि प्रश्न मांडा तुम्ही, तुमचे जातीचे आहेत आम्ही, या पंचेचाळीस जातीला जन्मालेले आहेत तुम्ही आम्ही, तुम्हाला आम्हाला हे जर असं मुकाट्यानं राहिलं तर जमणार नाही. समाज आज तीन दिवस झाले पाण्या पावसात या माय माऊली आलेल्या आहेत, जरा डोकसे जागेवर ठेवा आणि जरा या पेटा इकडे येऊन भेटा आणि मुद्दा लावून ठेवा मुख्यमंत्री साहेबाकडे. जरा जर तुमची शान राहिली नाही तर तुम्ही मेल्यात गणते तुम्ही, तुम्हाला आम्ही शून्य समजतो. संपला विषय, काही नाही देणे घेणे तुमचं आमचं. जर तुमची छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीला एकत्र करून स्वराज्य निर्माण केले, असे शिवछत्रपती महाराज या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये अग्रेसर राहून आपल्या पंचवीसव्या वर्षी ज्या ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, असे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, डोमाजी असे आदिवासी समाजातल्या विविध या ज्यांनी ज्यांनी या देशासाठी आपली आहुती द्या बलिदान दिलं त्या सर्वांना माझा मनापासून नतमस्तक होऊन मी नतमस्तक होतो. आणि आज ज्या चौदा तारखेपासून आज सोळा म्हणजे तिसरा दिवस आहे, लकी भाऊच्या नेतृत्वाखाली आपण या नाशिकमधून, विदर्भातून, मराठवाड्या मराठवाड्यातून सर्व आलेले आपले माता भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, माझ्या वयाचे काही मित्र कंपनी असेल, या सर्वांचं खरं पाहिलं तर खूप मनापासून आपण टाळ्या वाजवून एकदा स्वागत करायला पाहिजे. मित्र हो, पाण्या पावसामध्ये आपण आज तिसरा दिवस आपण सतत पाण्यामध्ये भिजत भिजत या मुंबईच्या ठिकाणी मुलुंड या भागामध्ये आलेलो आहोत. आणि आजची परिस्थिती आपण बघितली असेल की मंत्रालयापासून जवळपास साठ सत्तर किलोमीटरवरती आपला मोर्चा या ठिकाणी येऊन थांबलेला आहे. आणि या मोर्चाचं नेतृत्व लकी भाऊ करत असताना एक मॅसेज आला आणि सांगितलं की आपली मुख्यमंत्री महोदयाच्या समोर आपलं काही म्हणणे असेल, आपल्या काही ज्या मागण्या असतील त्या मागण्या आपण या ठिकाणी आमच्याकडे हितगुज कराव्या, चर्चा करावी आणि त्या चर्चेअंती जे काही ते निर्णय होईल तो निर्णय आम्ही घेऊ आणि आम्हाला चार साडेचारच्या नंतर आम्हाला तो मेसेज येईल. पण मला एक सांगायचंय, या देशातला मूळ मालक, या देशातला मूळ रहिवासी जो हजारो वर्षापासून या ठिकाणी राहतो, जल जंगल संपत्ती राखतो आणि अशा आदिवासी माणसावर की बाबासाहेब काय येडे होते का? एकोणीसशे पन्नास साली त्यांनी आदिवासी समाजासाठी आरक्षण का दिलं? तर बघ, तुम्हा आम्हाला तर काही कळत नव्हतं, आरक्षणात आपल्याला काही गंधही नव्हता. पण बाबासाहेबांना एक हेरलं की हा माणूस दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, आरक्षणापासून कधीच याचं भलं होणार नाही आरक्षण नाही दिलं तर. आणि त्याच्यामुळं आपल्याला एकोणीसशे पन्नास साली आपल्याला बाबासाहेबांना मला वाटतं तीनशे बेचाळीस कलम खाली आपल्याला आरक्षण दिलेले आहे. आणि तीनशे बेचाळीस कलम खाली आरक्षण दिल्याच्या नंतर काही काळाच्या ओघामध्ये काही घुसखोरी लोक, खरं पण आपले शिक्षण नव्हतं तेव्हा, आपण अडाणी लोक होतो, आपण जंगलात होतो, आपण शाळेत गेलो नाही, आपले मुलं बाळ शिक्षक शाळेमध्ये गेले नाही, किंवा आपण आपल्यामध्ये काही तेवढं ज्ञान नसल्यामुळे आपण शाळेत शिकलो नाही. आणि शाळा तोच एक आधार घेऊन या हरामखोर बोगस लोकांनी तो पांडा पाडला आणि त्यांनी बोगस सर्टिफिकेट काढण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यासाठी मी सांगतो, त्यांनी जवळपास माझ्या माहितीनुसार दीड लाख व्हॅलिडिटी काढलेले आहेत. मला सांगा, दीड लाख व्हॅलिडिटी काढले असतील तर दीड लाखाच्या किती होऊ शकतात? म्हणून तुम्ही आम्ही आज जागे झाले, तरुण पोरं जागे झाले आणि यांच्या नेतृत्वामध्ये, या दलकी भाऊच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये आज जातवैधता समितीला मला विद्या चव्हाणच्या नावाबाईला काढलं. ही ताकद तुमची आमची आहे. जर तुम्ही आम्ही आज जर जागृत झालो तर येणारा काळ या शासनाला जागा त्याची दाखवल्याशिवाय राहणार नाही मित्र. म्हणून काळाची गरज आहे तुम्हा आम्हाला एकत्रित राहण्याची. जर नाही राहिलो तर तुमच्या आमचं या ठिकाणी काही खरं नाही, तुमच्या आमच्या मुलाबाळाचं काही खरं नाही. म्हणून तुम्हा आम्हाला एकत्रित येण्याची गरज आहे. आताच आमच्या भाऊने विषय काढला की पंचेचाळीस जाती आहेत आमच्या, आणि पंचेचाळीस जातीने एक आलं एक झालं. अरे हे मुंबई काय, हे मंत्रालय काय, हे पाया पडत येतील आपल्या, हे पाया पडत येतील, पण हे कधी कळणार आम्हाला? हे पंचेचाळीस जातीला आव्हान आहे, देवा याला सद्बुद्धी दे आणि एकत्र येऊ दे. अरे महाराष्ट्र उभा पेटून निघाल, लक्षात ठेवा, ही ताकद तुमची आमची. म्हणून या विनम्र विनंती आहे की आपण एकत्र आलं पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. आणि दुसरा प्रश्न राहिलाय बोगसाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टचा एक आदेश आहे दोन हजार सतराचा. दोन हजार सतराच्या कायद्यामध्ये काय सांगितलं की बाबा भरती करा या बोगसाच्या विरोधामध्ये. अरे जी आर काढा, कोर्टाचा आदेश निघाला, असे काही जी आर निघाले, वनपट्ट्याच्या संदर्भात असतील जी आर, अजून कोणत्या बोगसाच्या विरोधात जी आर असेल, किंवा असे काही आहे की आताच निघाला विषय की आम्ही ज्या जमिनी आपल्या आदिवासीच्या बळकावलेल्या आहेत इतर समाजांनी, ते आजही त्यांच्या ताब्यात आहेत. जी आर निघालाय कधी, आणि ते जी आरची अंमलबजावणी होत नाही.
नुसते जी आर काढून काय आम्हाला काय नुसतं कुकू लावून काय ठेवायचे का त्याला? तुम्ही जी आर काढून ती जी आर अंमलात आणत नाही, तुम्ही शोधत नाही, तक्रारी करून आमच्या घेत नाहीत. ही यंत्रणा ही यंत्रणा त्यांची. नुसता जी आर काढायचा मंत्रालयातून, याच्यातून कलेक्टरला द्यायची कॉपी, एक कलेक्टर तसाच दाबून ठेवते. त्याला माहित आहे आदिवासी असा तसाच इथं कोणी उचलू शकत नाही. पण एक लक्षात ठेवा, आमचे पंचवीस आमदार आहेत हो. या पंचवीस आमदाराला कळत नाही का ह्या गोष्टी? ह्या गोष्टी जोपर्यंत कळत नाही त्याला कळते बा आमचं आम्ही आम्ही या पक्षाच्या दबावाखाली आहेत आम्ही. अरे बदमाश हो, पक्षाच्या बदमा पक्षाच्या अधिकारात जर राहत असाल तर उद्या तुमच्या गांडीखालचं आरक्षण जाईल, बोंबलत बसा टपा टपा. मग काय करणार आहे तुम्ही? इतर समाज जर तुमच्यामध्ये आला, आज बंजारा येतो पाय, याच्या अगोदर धनगर येते, दुसरा अजून कोणता तरी येते, काय माळी काय काय नाव आहे त्याचं ते येतो म्हणायला, फुलमाळी असं काहीतरी येते. अरे काय आहे मला कळतच नाही या लोकांचं. हे आदिवासीमध्ये आहे काय तुमचं साठ टक्के? अरे तुम्हाला याच्यात आहे का? तुम्ही दुसरीकडे का मागत नाही? आरक्षण खूप आहे ना, बंजारा समाजाला तीन टक्के ऑलरेडी आहे, सगळं अकरा अकरा टक्के मिळून येत त्यांना. तुम्हाला आदिवासीमध्येच काय पाहिजे? धनगराला सुद्धा आहे, त्यांना इकडंच काय वाटतंय? हे आमदाराला कळायला पाहिजे. या या आमदाराला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत यायला यायची जागा जाईल ना आरक्षण, तेव्हा यांना याच्या गाडीला पेट आग लागेल तेव्हा. आता सध्या यायला लक्षात येईल त्याच्या. पण एक लक्षात ठेवा आमदार हो, पंचवीस आमदार हो, लक्ष करा जरा, ध्यान द्या. आदिवासी समाज आज तीन दिवस झाले पाण्या पावसात या माय मावले आलेले आहेत, जरा डोकशे जागेवर ठेवा आणि जरा या पेटा इकडे येऊन भेटा आणि मुद्दा लावून ठेवा मुख्यमंत्री साहेबाकडे. जरा जर तुमची शान राहिली ना तर तुम्ही मेल्यात गणते, तुम्ही तुम्हाला आम्ही शून्य समजतो. संपला विषय, काही नाही देणे घेणे तुमचं आमचं. जर तुमचे आदिवासी समाज असते, समाजातले जन्मले असताल तर तुम्हाला नम्र विनंती आहे या मुद्द्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजेत. नाही तर तुम्ही तुम्ही म्हणतो तुम्ही आदिवासी नाहीत, तुम्ही आदिवासी पोटी जन्म घेतलेला नाही, म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या प्रश्नाकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रश्न मांडा तुम्ही, तुमचे जातीचे आहेत आम्ही, या पंचेचाळीस जातीला जन्मालेले आहेत तुम्ही आम्ही. तुम्हाला आम्हाला हे जर असं मुकाट्यानं राहिलं तर जमणार नाही. तुम्ही आम्ही हे प्रश्न तुम्हाला सोडावं लागतील. जर तुम्ही आम्ही जर गप्प बसलो तर उद्यासुद्धा तुम्हाला गुलामगिरीसारखं पक्षाच्या वागावं लागणार आहे. जर तुमची जर तुमच्या आता कोणत्या तरी आमदार आमचा म्हणला की आम्हाला म्हणले हिंगोली जिल्ह्यात पालकमंत्री आमचे हे नाशिकचे कोणते हां नाही ना हां हिरवाळ साहेब, हिरवाळ साहेब आमचे पालकमंत्री आहेत. हिरवाळ साहेब म्हणले बाबा मला पहा आता त्याच्यावर बी अन्याय झाला बिचाऱ्या, त्याला हिंगोली जिल्हा मागासलेला भाग म्हणले. अरे काय कुठं बी आपल्या समाजाला हे नाही, कुठे बी खाल खाली पाडून बघायचा प्रयत्न करतात प्रत्येक ह्याच्यातले. अजित पवार म्हणले बा साहेब तुम्हाला मी बघून घेतो म्हणले. आता अरे काय बघून घेतो आणि काय देतो आणि काय करतो बाबा तू, आम्हाला आमच्या माणसाला तरी नीट वागव. आमच्या निधी अरे निधीसुद्धा आम्हाला नऊ टक्के दिले, त्याच्यातूनही तुम्ही घ्यायले.
खिरापत वाटाली का तुमची मायची? नऊ टक्के निधीमधून तुम्ही साडेतीन हजार कोटी का लाडक्या बहिणीला वाटले? साडेतीन हजार कोटी. अरे राहिलंच काय मग? नऊ टक्क्यामधून साडेतीन हजार कोटी तुम्ही लाडक्या बहिणीला देताय, आम्हाला राहिलं काय मग याच्यामध्ये? आणि हे मग बाकीचं तुम्ही जरा त्याला माहिती आहे आदिवासी समाज. अरे काय तुम्ही पाप कुठं फेडसाल? हे हे पाप फेडसाल कुठं? तुम्हाला याच जन्मात पाप फेडावं लागणार आहे मित्र. म्हणून आम्हाला आमचा निधी गायब करू नका. आमचे लेकरं बाळं जिवंत ठेवा रे बाबा, नाही तर याच्या पुढे आम्ही तुम्हाला मग तुम्ही लक्षात ठेवा. गडचिरोलीमध्ये आतंकवादी काय, सॉरी आतंकवादी नाही, नक्षलवादी, नक्षलवादी नक्षलवादी काय पोटात जन्माला नाही. अरे ज्याच्या आई बहिणीवर बलात्कार होते दिवसा ढवळ्या, ज्याच्या रानोमाळ ज्याचे लुटल्या जातात, ज्याच्यावर ज्याच्या आदिवासी माणसावर दिवसा डोळ्यात त्याचे खून करतात हे लो सावकार लोक. आणि तेव्हा मग आमचा शिकलेला माणूस, विद्यार्थी, तरुण पेटून उठतो आणि हत्यार घेतो, त्याला पर्यायच नाही. अरे दिवसा डोळ्या आमच्या बहिणीची, आमच्या समोर जर इज्जत लुटत असेल तर नक्षली म्हणून तर काय करणार आम्ही मग? फार महत्त्वाचा विषय या. नक्षली काय पोटात जन्मत नाही. अरे कोणाला भूक लागली तर ओरडून सांगताय. मग आम्ही जर आमच्या बाई बहिणीची इज्जत वाचवणार तर आम्ही काय करणार? एक तर तुम्ही न्याय देत नाही आणि मग एक नक्षली म्हणून आम्हाला गोळ्या घालता. हे जरा विचार करा तुम्ही या गोष्टीवर. हे तुम्ही आम्हाला हे बोलण्याचं भाग पडू देऊ नका. हे फार महत्त्वाचा विषय आहे तो. एवढं बोलून मी थांबतो, बाकी काही मंडळी बोलणार आहे. जय बिरसा, जय भीम.